मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तींमध्ये सुधारणा करण्याबाबतचा जी आर हा निर्गमित करण्यात आलेला आहे. इथून पुढे मित्रांनो, तुम्ही जर मदतनीससाठी फॉर्म भरत असाल तर तुम्हाला सुद्धा ही अट लागू असणार आहे. त्यामुळे हा जी आर एकदम व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. समजून घेतल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला या तरतुदी कोणकोणत्या बदलण्यात आलेल्या आहेत, कोणकोणत्या सुधारण्यात आलेल्या आहेत हे तुम्हाला यामध्ये समजणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वात पहिलं मित्रांनो, हा जी आर दिनांक तुम्ही पाहू शकताय, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा जी आर आहे. तुम्ही इथे पाहू शकताय, महिला बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे. तर आता सिम्पली ही प्रस्तावना आपण न वाचता मित्रांनो, तुम्हाला जर वाचायची असेल तर तुम्ही हा शासन निर्णय डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिला जाईल, तुम्ही एक वेळेस हा प्रस्तावसुद्धा वाचून घ्यायचा आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय. तर आपण प्रस्ताव न वाचता डायरेक्टली आपण शासन निर्णय हा पाहणार आहोत मित्रांनो. तर इथे शासन निर्णय पाहत असताना तुम्ही पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भातील क्रमांक तीन येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये कार्यवाही करताना पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही थोडंसं खाली इथे पाहू शकता, इथे पाहू शकताय, इथे तुम्ही एक वेळेस पाहून घ्या मित्रांनो. शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये परिच्छेद एक नुसार अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती देताना अशा अंगणवाडी मदतनीस दिनांक एक आठ दोन हजार बावीस पूर्वी नियुक्त झालेल्या असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस पूर्वीच्या शासन निर्णयान्वये नमूद शैक्षणिक अर्हता विचारात घेऊन कार्यवाही करावी. मात्र ज्या अंगणवाडी मदतनीस दिनांक एक आठ दोन हजार बावीस रोजी वा नंतर नियुक्त झालेल्या असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे इयत्ता बारावी उत्तीर्ण असणं ही शैक्षणिक अट विचारात घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर दोन नंबरला पाहू शकताय, त्याचप्रमाणे संदर्भाधीन क्रमांक तीन येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयामधील परिच्छेद क्रमांक ड येथील खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास शासन मान्यता देत आहे. तर यामध्ये मित्रांनो काय सुधारणा करण्यात आलेली आहे तर तुम्ही इथे पाहू शकता या शासन निर्णयामध्ये. तर सर्वात पहिलं मित्रांनो, हा तक्ता जो दिलेला आहे मित्रांनो, हा तक्ता एक वेळेस तुम्ही पाहून घ्या. यामध्ये मित्रांनो शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीस मधील तरतूद आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता शासन या शासन निर्णयान्वये करण्यात येत असलेली सुधारित तरतूद, म्हणजे आता जे आपण शासन निर्णय पाहत आहोत याची तरतूद तुम्हाला इथे भेटणार आहे आणि हा जो दोन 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 हजार तेवीसचा जो जी आर होता त्याची तरतूद यामध्ये आहे मित्रांनो. आता ही दोन्ही तरतूद आपण पाहून घेऊयात.
तर इथे पाहू शकताय दोन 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 हजार तेवीसच्या जी आरमध्ये अशी तरतूद होती मित्रांनो, अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या पदांवरील थेट व सरळ सेवेने नियुक्तीसाठी लहान कुटुंब अट खालीलप्रमाणे लागू राहील. म्हणजे ही अट होती मित्रांनो दोन हा दोन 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 हजार तेवीसच्या जी आरमध्ये. काय अट होती? एक नंबरला तुम्ही पाहू शकता, लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्य असणं गरजेचं होतं. थोडंसं वरती येऊयात. दोन नंबरला पाहू शकताय, उमेदवाराला दोन हयात अपत्यांपेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यांसह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्या दोन हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यांसह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्यांचा सेवा समाप्त करण्यात येईल, असं दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामध्ये तरतूद होती मित्रांनो. आता ती तरतूद तुम्ही आता ही तरतूद मित्रांनो या शासन निर्णयामध्ये आपण पाहूयात काय तरतूद करण्यात आलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एक नंबरला लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारात जास्तीत जास्त दोन अपत्य असावेत. दोन नंबरला पाहू शकता दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून पुढील कालावधीत नियुक्त होणाऱ्यांसाठी लहान कुटुंब ही अट लागू राहीलच. तसेच यापूर्वी नियुक्त झालेल्या सेविका मदतनीस यांना हा शासन निर्णय निर्गमित झालेल्या तारखेपासून दोन हयात अपत्य असूनही तिसरे अपत्य झाल्यास सेवेतून काढून टाकण्यात येईल. हा एक बदल करण्यात आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर तसेच दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजी नंतर केवळ एकच मूल असेल त्या बाबतीत नंतरच्या एकाच प्रसूतीत जन्मलेल्या एकापेक्षा अधिक मुलांना एकच अपत्य म्हणून समजण्यात येईल. ही एक महत्त्वाची अट आहे मित्रांनो. थोडंसं खाली येऊयात आपण. खाली आल्याच्या नंतर तीन नंबरला पाहू शकताय, मूल किंवा अपत्य यामध्ये दत्तक घेतलेल्या मुलांचा किंवा मुलींचा समावेश होणार नाही. तर ही एक महत्त्वाची अशी अपडेट होती मित्रांनो, जे की या जी आरमध्ये काही अटींमध्ये तरतुदींमध्ये सुधारणा करण्यात आलेली होती. जी आर मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.